मित्रांनो, 2024चं जे काही महाबजेट आहे ते 1 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आपल्या भारताच्या अर्थमंत्री सीतारामन यांनी हे संपूर्ण 2024चं बजेट इथे जाहीर केलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो भरपूर अशा संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे काही 2024चं बजेट असणार आहे त्याचे दोन पार्टमध्ये संपूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर पार्ट 1 मध्ये आपण बजेटमध्ये शेतकऱ्यांना काय काय मिळालं आहे, म्हणजेच शेतकऱ्यांना या बजेट अंतर्गत काय फायदा झालेला आहे, नंतर बजेटमध्ये महिलांना काय फायदा झालेला आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजचे जे काही हे दोन टॉपिक असणार आहे, हे संपूर्ण दोन टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. यामध्ये महिलांसाठी नवीन नवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत, शेतकऱ्यांना पण नवीन योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे, त्याची पण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता बजेटमध्ये शेतकऱ्यांना इथे काय देण्यात आलेलं आहे. तर बजेट 2024 मध्ये PM किसान योजनेतून जवळपास 11.8 कोटी शेतकऱ्यांना इथे सरकारी मदत इथे देण्यात आलेली आहे. जी काही PM किसान योजना आहे त्या योजनेतून सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जवळपास 11.8 कोटी शेतकऱ्यांना इथे मदत देण्यात आलेली आहे. नंतर जे काही दुग्ध उत्पादक असणार आहेत, शेतकरी असणार आहे, अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना इथे महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार सुरू करणार आहे. दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार इथे योजना आखणार आहे. म्हणजे जर तुम्हाला शेतासोबत एक जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी अजून एक महत्त्वाची योजना केंद्र सरकार सुरू करणार आहे, ज्या योजनेअंतर्गत शेतकरी अर्ज करून जवळपास 80 ते 90% अनुदान या योजनेअंतर्गत मिळू शकेल. नंतर 4 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा इथे लाभ देण्यात आलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा अर्ज भरला होता या योजनेअंतर्गत जवळपास 4 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथे भेटलेला आहे. नंतर पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात इथे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. आता जे काही शेवटचा हप्ता होता आता आलेला तो सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. ही एक बाब शेतकऱ्यांसाठी खास असणार आहे. नंतर शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळीवर भर देण्याचा या वर्षीचा 2024च्या बजेटमध्ये इथे जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचे निर्णय केंद्र सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी ते घेतलेले आहे. तुम्हाला हे निर्णय कसे वाटतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तसेच मित्रांनो, अशा प्रकारे ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती इथे अपडेट दिलेली आहे. आता महिलांसाठी नवीन नवीन योजना काय आहेत, महिलांसाठी अपडेट काय, त्याची माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता बजेटमध्ये महिलांसाठी काय, तर तिहेरी तलाक प्रथा इथे बंद केली आहे. आता मित्रांनो, जे काही तिहेरी तलाक होता ती प्रथा आता भारतामध्ये बंद करण्यात आलेली आहे. 3 वेळेस तलाक म्हणल्यावर तलाक जो होत असतो तो आता बंद करण्यात आलेला आहे. नंतर PM आवास योजनेतील जवळपास 70% घर आता महिलांना इथे देण्यात येणार आहे. म्हणजेच जी काही PM आवास योजना आहे, घरकुलाची योजना आहे, त्या योजनेत आता 70% घर हे महिलांना देण्याचा उद्देश 2024च्या बजेटमध्ये काढण्यात आलेला आहे. महिलांना संसदेत आरक्षण देण्यासाठी इथे कायदा आणणार आहे. महिलांसाठी अजून एक कायदा इथे संसदेत आरक्षणासाठी काढण्यात येणार आहे, त्याची ती बाब 2024च्या बजेटमध्ये दिलेली आहे. तर नक्कीच ही महत्त्वाची माहिती प्रत्येक महिलांसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. 9 ते 14 वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाणार आहे. तसेच ज्या काही मुली असणार आहे 9 ते 14 वयोगटातील अशा संपूर्ण मुलींना मोफत लस दिली जाणार आहे. ज्या काही लस असतील त्या संपूर्ण लस मोफत दिली जाणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे इथे आकारले जाणार नाही. उद्योजकतेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणावर इथे भर दिला जाणार आहे. तसेच यानंतर गर्भाशय मुखाच्या कर्करोगासाठी प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम राबविणार, आशा कार्यकर्त्या आणि अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान योजनेचा लाभ इथे देणार आहे. अशा प्रकारे महिलांसाठी पण खास इथे महत्त्वाची योजना केंद्र सरकारने इथे घेतलेली आहे. महिलांसाठी पण मोठे मोठे निर्णय, मोठमोठ्या योजना इथे सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय या बजेटमध्ये घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 2 पॉईंट होते. महिलांसाठी इथे भरपूर असे योजना तसेच महत्त्वाची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी पण महत्त्वाची माहिती, महत्त्वाच्या योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे. नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वपूर्ण ठरली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.